नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि BK Bhumesh मध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, राज्यामध्ये वातावरणानुसार वेगवेगळ्या पद्धतीचे वातावरणात बदल होते आणि बदल झाल्यानंतर त्या ठिकाणी त्याचा परिणाम सुद्धा दिसायला लागतो. याला जबाबदार सुद्धा आपणच आहोत, काही विषयच नाही त्याच्यामध्ये. मग काही चक्रीवादळ सुद्धा येतात त्याच्यामध्ये आणि चक्रीवादळ सुद्धा आपापला एक कहर दाखवून जातात आणि ते दाखवून घेतल्यानंतर मग त्याचा जो काही नुकसान आहे किंवा त्याचा भुर्दंड जो आहे तो सर्वसामान्य शेतकऱ्याला भोगावं लागते आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं नुकसान होते. पण हे नुकसान टाळता येऊ शकते की काय, तर हे नुकसान कशा पद्धतीने कमी करता येऊ शकते यासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं शासनाकडून, प्रशासनाकडून, कुठल्या एका खाजगी किंवा सामाजिक यंत्रणांकडून मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न केले जातात. तर तशाच पद्धतीनं येणाऱ्या उद्या आणि परवा पावसाचे संकेत असे दिसत आहेत. नागपूर जे हवामान खातं आहे त्यांनी सांगितलं की सत्तावीस व अठ्ठावीस तारखेला राज्यात पावसाच्या वीज वादळी वाऱ्यासह किंवा विजांच्या कडकडासह पावसाची शक्यता आहे. तर त्यासाठी लोकांनी, शेतकऱ्यांनी सतर्क राहणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी त्यांनी यवतमाळ जिल्हा परिषदेनं किंवा यवतमाळ जिल्हाधिकारी कार्यालयानं आपत्ती व्यवस्थापन विभाग यांच्या संयुक्त विद्यमान एक परिपत्रक सुद्धा काढलं. परिपत्रक म्हणजे एक प्रेस नोट काढली, ज्यामध्ये सत्तावीस बारा दोन हजार चोवीस व अठ्ठावीस बारा बारा दोन हजार चोवीस या दोन दिवशी या दोन दिवशी आपण शेतकरी म्हणून आपल्या पिकासाठी व आपल्या काही इतर नुकसान होऊ नये त्यासाठी सतर्क राहण्यासाठी एक छोटीशी प्रेस नोट नोट काढली आहे. मी तुम्हाला इथं स्क्रीन रेकॉर्ड त्याचं दाखवतोय, तर तिथं तुम्ही समजून घेऊ शकता त्यांनी काय करावे काय नाही करावे यासाठी सुद्धा त्यांनी इन्स्ट्रक्शन दिले आहेत. तर हा फक्त यवतमाळ जिल्ह्यासाठी जरी काढला असला तरी सुद्धा फक्त यवतमाळ जिल्ह्यानेच सतर्कता नाही घ्यायची, तर सगळ्याच जिल्ह्यांनी सतर्कता घ्यायची आहे. त्यासोबतच तुम्हाला जर का यात काही तुमच्या ज्या काही सोयीसाठी किंवा सुविधेसाठी दोन ॲप्लिकेशनसुद्धा सरकारतर्फे जारी करण्यात आले आहेत आणि ते आधीचीच आहेत. तर ते ॲप्लिकेशन आहेत, एक आहे दामिनी ॲप आणि दुसरं आहे सचेत ॲप. ह्या दोन्ही ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करून त्या ठिकाणची दिलेली माहिती तुम्ही समजून घेऊन त्या ठिकाणी त्या पद्धतीनं तुम्ही आपल्या स सुरक्षेची काळजी घेऊ शकता, आपली स्वतःची काळजी घेऊ शकता. त्यासोबतच आपली ह्या वातावरणाच्या बाबतीतच नाही इतर सर्व गोष्टींमध्ये तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या परिवाराची सुद्धा. भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.